तुमचा जो प्रश्न होता की fuse D P cutout, M S C बीने या संदर्भात ग्रामीण भागातल्या लोकांना इतक्या छोट्या छोट्या गोष्टींच्या अडचणी आहेत. मी तुम्हाला काही फोटो टाकले, तुम्ही ते बदलवले, पण माझ्याकडे आलेली तक्रार किंवा ग्रामसभेत आलेली तक्रार या अनुषंगाने त्यांचे कारवाई होणं हा एक वेगळा भाग आहे. पण रोज ग्रामसभा होत नाही, रोज आमदाराला काही लोक पोचत नाही, त्या तुमच्या स्तरावर तुम्ही त्या कामं करा. ग्राहकांना आलेली अवास्तव बिलं, अंदाजे सरासरी आलेली बिलं, हा वीज कायदा कलम दोन हजार तीन सेक्शन छप्पननुसार तक्रार केल्यास ते कमी करून द्यावं लागतं. तुम्ही ते कमी करण्याच्या संदर्भात योग्य ती कारवाई करा. यामध्ये वीज कनेक्शन कट देखील करता येत नाही, अशा काही तरतुदी असल्याचं मला सांगण्यात आलं आहे. त्या तरतुदी तुम्ही तपासा, त्याची जनजागृती करा. आवश्यक ते वीज वितरण कंपनीकडून माहिती आपली दिली गेली पाहिजे आणि ती दिली जात नाही याची देखील खबरदारी घ्या. लाईन पोल शिफ्टिंग किरकोळ कामांसाठी मंजुरी घ्यायला आपण अनेकदा सांगतो, पण अशा अनेक ठिकाणच्या घटना आहेत. इथं इथं काही प्रायव्हेट लोकांचे असतील, जुनी नगरपालिकाजवळ मंजुरी न घेता आपण लाईन शिफ्ट केली, जुना महादेव मंदिराजवळ तारा टाकण्यात आल्या, झेंडा लावण्याचं लावण्याच्या लाकडी दांड्याला तारा टच होत आहेत. भविष्यात मंदिरे बांधकाम करायचे असेल तर लाईन शिफ्ट करावी लागेल. अशा अनेक ठिकाणच्या अडचणी आहेत. काही लोकांना एकदम सॉफ्ट कॉर्नर, सर्वसामान्य लोकांना वेठीस धरायचं धोरण आपल्याकडनं झालं नाही पाहिजे. शेवटी एम एस सी बीच्या एका वार भानगडीमध्ये मी स्वतःच इतका उद्विग्न झालो होतो की मला जेलमध्ये जावं लागलं होतं. तशी वेळ पुन्हा येऊ नये एवढीच तुम्हाला विनंती. तात्या ऐका, तुम्हाला मी इतर वेळेस शंभर वेळेस ऐकून घेतो, असे लोकांना ऐकून घेऊ आपण आज की जे माझ्याकडे ते येऊ शकत नाही. तुम्ही जिल्हा परिषद सदस्य, पहा गोरगरीब लोक आलेले आहेत, त्यांना ऐकू द्या. आणि इथं माईक नका देऊ, सगळे प्रमुख लोक बसले आहेत.